Insulin administration. Insulin हे एक संप्रेरक म्हणजेच हार्मोन आहे. ते पॅनक्रियाज म्हणजेच स्वादुपिंडामध्ये तयार होते. इन्सुलिन आपल्या शरीरातील साखरेची किंवा ग्लुकोजची पातळी नियंत्रित ठेवते. मधुमेहाच्या म्हणजेच डायबिटीसच्या रुग्णांना डॉक्टरच्या सल्ल्यानुसार इन्सुलिन दिले जाते. इन्सुलिन देण्यासाठी कोणकोणत्या वस्तूंची आवश्यकता असते ते पाहू. Tray, hand gloves, dry cotton swab, alcohol cotton swab, insulin syringe, insulin bottle, kidney tray. चला आता जाणून घेऊ की इन्सुलिन कसे दिले जाते. सर्वप्रथम रुग्णाजवळ जा आणि त्यांना प्रक्रियेची माहिती द्या. प्रक्रिया करण्यासाठी त्यांची अनुमती घ्या. त्यानंतर तुमचे हात साबण किंवा हँडवॉशने स्वच्छ करा आणि लागणारे सर्व साहित्य रुग्णाजवळ घेऊन जा. आता हँडग्लव्ज घाला. इन्सुलिनची बॉटल घ्या आणि त्यावर लिहिलेली समाप्ती तिथी म्हणजेच एक्सपायरी डेट आठवणीने तपासा. रबराचे झाकण स्पिरिट किंवा अल्कोहोल स्वॉबने स्वच्छ करा. आता इन्सुलिन सिरिंज घ्या आणि त्याची निडल बॉटलच्या रबरी झाकणामधून आत टाका. आता जितक्या प्रमाणात इन्सुलिनचा डोस द्यायचा आहे तेवढे इन्सुलिन सिरिंजमध्ये भरा. सिरिंजमध्ये हवेचा बुडबुडा तर नाही ना हे पहा. जर असेल तर हवा बाहेर काढा. सर्वप्रथम कोणत्या हातावर इन्सुलिन घ्यायचे आहे हे रुग्णाला विचारा. रुग्णाच्या शरीरावर ज्या ठिकाणी इन्सुलिन द्यायचं आहे ती जागा अल्कोहोल स्वॉबच्या मदतीने पुसा. एका हाताने त्वचा ओढून धरा, जेणेकरून निडल म्हणजेच सुई सहजपणे टोचता येईल. सुई 45 अंश कोनामध्ये ठेवून त्वचेमध्ये टोचा आणि हळूहळू शरीरात इन्सुलिन इंजेक्ट करा. सिरिंजमधील इन्सुलिन संपल्यावर सिरिंज बाहेर काढा. इंजेक्शन देऊन झाल्यानंतर रुग्णाला ड्राय कॉटन स्वॉब द्या. इंजेक्शन दिलेल्या ठिकाणी तो कॉटन स्वॉब थोडा वेळ दाबून ठेवा. निडलला कॅप लावून सिरिंज बाजूला ठेवा. यानंतर हँडग्लोव्ज काढा आणि वापरून फेकण्याजोगे सर्व सामान फेकून द्या. हात स्वच्छ धुवा. रुग्णाच्या फाईलमध्ये इन्सुलिन दिल्याची वेळ आणि तारीख यांची नोंद करा. लक्षात ठेवा, इन्सुलिन दिल्यानंतर जर रुग्णाला रिॲक्शन झाल्यासारखे वाटत असेल तर लगेच सिनियरला कळवा. इन्सुलिनची बॉटल 2 ते 8 डिग्री अंश सेल्सिअस तापमानात ठेवा. ती फ्रीझरमध्ये ठेवू नका आणि त्याचा बर्फासारखा गोळा होऊ देऊ नका. जमा झालेले म्हणजे कमी तापमानाने गोठलेल्या इन्सुलिनचा वापर करू नका. इन्सुलिनची समाप्ती तिथी म्हणजेच एक्सपायरी डेट आठवणीने तपासून पहा.